नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज मी बनवणार आहे मोमोज की रेसिपी, एकदम झटकीपट चिकन मोमोज. ठीक आहे, तर त्याच्यासाठी काय काय लागते, काय काय नाही, हे सगळं तुम्हाला दाखवते. ठीक आहे, आता हे बघा, मी हिरवी मिरची आहे, कांदा आहे, लसूण आहे, माझ्याकडे अद्रक नाही जरा, आणि हे चिकन आहे बोनलेस, त्याच्यानंतर हे मैदा. आता आपण ह्याचं पीठ मळून घेऊया. ठीक आहे, आता हे बोनलेस मी थोडंसं पिसून घेते, मिक्सरमध्ये टाकून हे पिसून घेते मी बोनलेस. ठीक आहे, थोडं थोडं पिसते. ठीक आहे, चला हे पिसले आहे मी बोनलेस, तुम्ही बघू शकता. हे बघा, मस्तपैकी जसं पाहिजे तसं बारीक झालेलं आहे. ठीक आहे, आपल्याला अजून दुसरं पण आपल्याला असंच पिसायचं आहे. हे बघा, धुवून बिवून स्वच्छ ठेवलं आहे मी. आता ह्याला अजून पिसायचं आहे, अजूनसुद्धा आहे. ठीक आहे, चला हे मी पिसलेलं आहे. हे बघा, मी सगळं काढते. बघा खूप छान पिसते बघा मिक्सरमध्ये पण, शिजवायची गरज नाही, काहीच नाही, शिजवून घ्यायची गरज नाही, काहीच नाही. हे बघा मस्तपैकी एकदम ह्याचं मी टिक्की बिक्की बनवू शकते, खूप काय ह्याचं काय बनवू शकते मी ह्याचं एकदम. ठीक आहे, तर चला ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं आता पहिला आपण पीठ मळून घेऊया. मैदा छानून घेते, जास्त नाही टाकायचं आपलं पीठ, मळायचं नाही कारण की आपलं थोडक्यातच करायचं आहे. हं, चला आता हे छानून घेते मी पीठ. हे बघा मस्तपैकी झालं आहे. हे जेव्हा आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, बघा मीठ टाकलं आहे, थोडंसं मी तेल टाकते. हे बघा, हे थोडंसं तेल पण टाकते मी आणि ह्याचा मी गोळा तयार करते एकदा. हे बघा, हे पीठ मळून घेते मी एकदा. पिठाला एक अर्धा तास मुजा मुराय ठेवायचं एकदा पीठ मळल्यानंतर, लगेच करायचं नाही काय नाही, तो पण आपण ह्याचं हे करूया एकदा. ठीक आहे, चला हे पीठ मळलं चांगलं बघा, चांगलं पीठ मळलेलं झालेलं आहे बघा, बघू शकता एकदा. आता मी परत एक हात हातावर मी थोडंसं तेल टाकते. हे बघा, या तेल हातावरचं त्यानंतर असं मी पीठ मळून मळून घेते आणि आपल्या कागदामध्ये ह्याला पॅक करून एक तासभर ठेवून द्यायचं एकदा. ठीक आहे, हे बघा चांगलं चोळून बिळून घेतलं पीठ बघा मी. हे बघा मस्तपैकी एक गोळा तयार केलेला आहे. आता ह्याला मी चांगला एक तरफचा आकार देते आणि ठेवून देते एका कागदामध्ये किंवा पॅकिंगवाल्या भांड्यामध्ये एकदम. ठीक आहे, आता माझ्याकडे कागद नाही तर हे असं करून मी पॅकिंग ठेवून देते एकदम. ठीक आहे, चला आता हे बघा, हे पिसलेलं आहे मी मस्तपैकी एकदम बारीक झार पिसले.
ह्याच्यामध्ये आता मला काली मिरी टाकायची, कुठलेली हो काही काली मिरी टाकायची, ठीक आहे. त्याच्यानंतर हे लसूण टाकायचं आहे मी कुटून घेतलेला, म्हणजे चिचून घेतला आहे मी. त्याच्यानंतर मी हिरवी मिरची टाकते बघा, ही सारी हिरवी मिरची आहे, कांदा आहे, हे बघा थोडासा कांदा टाकायचा आहे आणि चवानुसार मीठ टाकायचं आहे बघा.
तसं नसतं, हे कसं वर नेलं पांढरं तसं न्यायला मी सांगतो.
हे बघा हे मीठ टाकायचं आहे, ठीक आहे. त्या त्याला मी एक जीव घेते. चला त्याच्यामध्ये एक जीव करते मी हे तयार, ठीक आहे. बघा एक जीव करते तयार. ह्याचा आपण टिक्की पण बनवू शकतो, ह्याचा आपण बर्गर पण बनवू शकतो आणि ह्याचा मोमोज पण बनवू शकतो, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये बघा आपल्याला चव आणि ह्याच्यामध्ये काय कमी आहे ते चाकून बघूया थोडंसं. मस्त आहे, काही टाकायची गरज नाही, काहीच नाही. हे पीठ चांगलं मळलेलं आहे, टोपातलं काढलं आणि हे मळले बघा चांगलं. ह्याचं गोळे तयार करते मी बारकं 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 बारकं, हे बघू शकता तुम्ही एकदम. आता हे मी लाटून घेते आणि आपल्याला मोमोज बनवायचे बघा, ठीक आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मी पीठ घेते साईडला, हे थोडंसं चिमटभर पीठ घेते. हे आपलं झालेलं आहे, तर आता ह्याला आपण मस्तपैकी करूया. चला मी बाहेर गेली होती, आता चालू करते मोमोज बनवायला चालू करते, ठीक आहे. चला आता हे बघा मी गोळा तयार केला बारकुसा. ह्याला जेवढं लाटण पाताळ तेवढं चांगलं आहे एकदम. हे बघा बघू शकता मैदा आहे, जेवढं तुम्ही पाताळ लाटचाल तेवढं तुम्हाला खायला पण छान लागेल एकदम, ठीक आहे. हे बघा जेवढं तुम्ही लाटचाल पाताळ तेवढं तुम्हाला खायला पण छान वाटणार. हे बघा आता हे आपलं एक आहे घेतलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये मी हे मोमोजचं मसाला टाकणार आहे. हे बघा हे मोमोजचा मसाला बघितलं, हे बघा. आता ह्याला आपल्याला कानवल्यासारखं दुमटायचं आहे. हे बघा हे बघा हे आपल्याला असं बनवायचं आहे. हे बघा मोमोज. आता ह्या ताटाला मी तेल लावून घेते, हे असं असं लावून घेते. आता हे आपल्याला असंच सगळं बनवायचं आहे, ठीक आहे. आता हे मी तेलामध्ये करते, पहिलं पिठात केलं होतं, आता तेलात करून बघते. हे बघा हे बघा, मी बारकोसाच गोळा का घेतला, कारण आपल्याला छोटं छोटंच बनवायचं, लय बी मोठं मोठं नाही पाहिजे. हे बघू शकता आता, हे बघा, हे मस्तपैकी झालेलं आहे. असंच आपल्याला सगळं बनवायचं एकदम. याला म्हणतात मोमोज. ठीक आहे. हे बघा, असं याला असं करून घ्यायचं आणि असं कानाला लागत असं दाबायचं बघा. बघितलं का? बघा मोमोज. अजून तुम्हाला मी दाखवते. आता हे असा गोळा घेतलाय बघा, तेलाचा मी हात फिरवते फक्त तेलाचा, आणि हे लाटून घेते. हे बघा, तुम्ही तेलात पण करू शकता, तेलात पण छान होतं एकदम, अजिबात फुटत नाही काय नाही बघा. हो का, आता हे हातावर घेतलंय बघा मी. ठीक आहे. आणि हे आपलं मोमोजचा मसाला असा करून ह्याला असं एकदम घ्यायचं लावून. हे बघा, हे बघा, बघा, हे असं करून आपलं हे मोमोज सगळं बनवून घ्यायचं असं करून. ठीक आहे. तर चला, ह्याला हे लागलेलं आहे, चिकन लागलं आहे. ठीक आहे, असंच बनवून घेऊया आपण. बघा कसं वाटते, मस्त वाटतं ना. अजून थोडंसं बनवते, मग कोकरून घेते एकदम. बघा अजून बघा तुम्हाला दाखवते कसं करते मी. अजून तेलाचा हात घेते, वरती खाली करते, असं भास असं करते बघा. हे बघा, आता बघा हे फक्त चिकन असं घेते मी. हे बघा असं घेते. तुम्हाला जास्त टाकायचं तुम्ही जास्त टाकू शकता, कमी टाकायचं कमी टाकू शकता. हे बघा, हे बघा, हे नंतर असं करून दाबायचं आहे, करंजी दाबल्या का दाबायचं आहे का, किती मस्त बनते बघितलं का. आता हे पण तसंच बघा, ह्याला मी तेल घेतले, तेल वरती खाली केले, पिठाने नाही केलं मी, तेलानेच करते एकदम. हे बघा, हे बघा, हे आता असं करून मी हे केले बघा. हे बघा, हे आपल्याला असं करून दाबायचं आहे, करंजी दाबल्या का दाबायचं आहे बघा. बघितलं, छान आहे का नाही? चला बघूया. बघा झालं आपलं हे बनवून, मोमोज बनवून झालेलं आहे. आता हे गरम पाणी करते, ता आदान ठेवते आणि ह्याच्यात तुम्ही करून घेते बघा मोमोज कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा. मोमोज बघितलं बघा, चला बघा आता ह्याच्यामध्ये पाणी घेतलंय आणि हे आपलं होलचं भांड आहे बघा, ह्याचं ह्याला तेल लावायचं आहे. पहिली गोष्ट ह्याला तेल टाकते बघा, असं तेल लावून घेते मी. ठीक आहे, असं तेल लावून घ्यायचं आणि ह्याच्यात सोडायचं हे भांडं. हे बघा आता गॅस चालू करून घेते मी.
आता ह्या पाण्याला आदान यायला पाहिजे, खालनं अशी ओप यायला पाहिजे. मग आपण ह्याच्यामध्ये टाकूया. ठीक आहे, चला आता हे झाकण काढते. चांगलं आदान आलंय बघा ह्या पाण्याला. ठीक आहे, ह्या पाण्यामध्ये आपल्याला हे सगळं ठेवून द्यायचं, एक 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 ठेवून द्यायचं. ठीक आहे, चांगलं उकळून म्हणजे चांगलं हे करून द्यायचं. हे सगळं मानते बघा हे. ठीक आहे, हे बघा एक ठेवले, अजून एक आणते ह्याच्यावर ठेवायला. ह्याला एक एक दहा पंधरा मिनटं पकावते आता एकदम. ठीक आहे, चला बघूया दहा पंधरा मिनिटानंतर. आता हे बघा हे हे सगळं टाकलं ह्याच्यामध्ये मी, अजून जाते तसं, पण ह्याला पण खुलं खुलं पाहिजे जरा पकायला, त्याच्यासाठी मी हे केलं आहे बघा. ठीक आहे, चला अजून एक आहे आपल्याकडे ही, तर ह्याच्यावर ठेवते मी बघा हे, आणि हे राहिलेलं पण ह्याच्यात मी ठेवून देते तेल लावून. हे बघा कसं वाटतं तुम्हाला मोमोजची रेसिपी नक्की सांगा माझ्या कमेंट बॉक्समध्ये. हा, जसं आहे तसं. चला आता हे पंधरा मिनटं आपल्याला पकवायचं आहे. पंधरा मिनटं पकल्यानंतर तुम्हाला मी दाखवते कसं बनते कसं नाही. ठीक आहे, तर तोपर्यंत आता आपण चटणीची तयारी करूया. ह्याला आपण टमाट्या चटणी बनवूया, पण आमच्याकडे शेजवान चटणी आहे, आम्ही शेजवान चटणी सगळंच खाऊ आपण हे. ठीक आहे, तर चटणी नाही बनवत मी. ठीक आहे, चला चला आता हे बंद करूया गॅस. पंधरा मिनटं मी ठेवला, ते गॅस बंद केला आहे, थंड झाल्यानंतर खोलूया आपण. ठीक आहे, चला आता मस्तपैकी हे डबा मी खोलला बघा. आता हे हे खोलते मस्तपैकी, बघितलं. आता ह्याला पण हे बाहेर काढते, ह्याला थंड करते जरा. वा हो का होते ह्या ती आई धुत शेजवान चटणी काचल दबाव करा. हे बघा हा पोहते या. आता ह्याला थंड होऊन द्या. ठीक आहे, आणि मग खोलूया. हे बघा जास्त मी तिखट नाही बनवलं, मी शेजवान चटणी घेतली, कारण तिखट का नाही बनवलं का मी असं गोल पण बनवलेलं, गोल कसं बनतं ते बघितलं, पण गोल पण छान बनते. आता मी नंतर बनवीन ना तो गोल बनवते. हे बघा हे आपलं मोमोज तयार. बघा मस्तपैकी खुलं खुलं झालेलं आहे. गरम गरम खायला पोरांना देते आता. हे बघू शकता तुम्ही, हे बघा मस्तपैकी झालेलं आहे मोमोज खायला. हे बघा कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा हे मोमोज की रेसिपी बघा, गरम गरम खायला पंखा बंद करते आणि गरम गरम खायला तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा, कारण हे ना थंड थंड केले बघा. हे बघा मोमोज खायला, वाव. हम्म. बघा हम्म. हम्म. आणि ह्याच्यात मग मेयोनीज पण आहे. बघा, आमच्या काजल आता आवडते मोमोज, खास मी काजलसाठी बनवले. खावा ह्यात हे करून. आणि हो पण मेयोनीज पण. ओम चमचा घेतो का रे? हे मोमोज सगळं पण खायचं, गरम गरम खायचं, खावा. आणि इकडे मेयोनीज आणि मेयोनीज पण खायचं आहे सांग. हे मेयोनीज आहे. जर तुम्हाला आहे ना शेजवान चटणी संग खायचं तर खावा. आणि मेयोनीज हा लावून खा.
पहिले मिळून घे.
हां खावा. बघा ओम कसं वाटते?
चांगलं.
छान वाटते ना? खावा, मस्त आहे का नाही?
हम्म.
हो, असं मेयोनीज पण घ्यायचं, असं मेयोनीज घ्यायचं, असं चटणी घ्यायची, असं खायचं. हम्म. छान आहे ना?
हम्म.
खावा बघा. हम्म. वेस्टचा चीज पराठा खायचा आहे. सलोनी या, कसं होतं काजू?
चांगलं.
यमी यमी बोल.
यम्मी.
मग लाईक करा,
लाईक करा,
व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा.
व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा.
Bye bye.
Bye bye.